नमस्कार मंडळी, घरच्या घरी इडली कशी बनवायची, इडलीचं बॅटर कसं बनवायचं आणि कोणते तांदूळ वापरायचे, किती डाळ घ्यायची, या सर्व गोष्टी आज आपण यामध्ये पाहणार आहोत. तर इथे सर्वात आधी मी चार चार वाट्या तांदूळ, जे अनपॉलिश तांदूळ असतात, अगदी साधे घरातले तांदूळ असतात किंवा त्या जागी कुठलेही दुसरे तांदूळ घेतले तरी चालतात, आणि त्यासोबत चार वाटी तांदळासोबत मी एक वाटी उडदाची डाळ टाकली आहे आणि हे सर्व मिश्रण मी एकत्र करून स्वच्छ पाण्याने चार ते पाच वेळा धुवून घेतलं आहे. त्यानंतर या पाण्यामध्ये थोडंसं एक ग्लासभर पाणी किंवा हे सगळं मिश्रण, हे सगळं सारण आपलं बुडेल इथपर्यंत मी त्यामध्ये पाणी घालून रात्रभर हे तसंच ठेवलं आहे. जर तुम्हाला सकाळी इडली हवी असेल तर तुम्ही आज सकाळी हे सर्व मिश्रण भिजू घालायचं आहे आणि रात्री याचं बॅटर करायचं आहे, तर दुसऱ्या दिवशी आपली सकाळी इडली बनते. आत्ता सकाळी मी हे मिश्रण भिजू घातलं होतं आणि त्यानंतर मी आता उद्या सकाळी मला इडली हवी असल्यामुळे मी आत्ता त्याचं बॅटर करायला घेतलं आहे. तर हे सर्व एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपण सर्व मिश्रण अगदी बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता त्याची कन्सिस्टन्सी कशी झाली आहे आणि त्या पिठामध्ये मीठ घालून ते रात्रभर आपल्याला फर्मेंट होण्यासाठी ठेवून द्यायचं असेल. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये हे पीठ जास्त फर्मेंट होतं आणि ते जास्त फसफसतं आणि इडली जास्त आंबट होण्यास हो होते. परंतु जर थंडीचे दिवस असतील तर ते हे पीठ जास्त एवढं फर्मंट होत नाही, तर त्याला एखाद्या उबदार ठिकाणी आपण ठेवून दिलं तर ते पीठ जास्त अधिक फर्मेंट होतं आणि इडली मऊ आणि लुसलुशीत बनते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी मी इडली पात्र घेतलं. इडली पात्राच्या सगळ्या भांड्याला मी तेल लावून घेतलं आणि इडली पात्रामध्ये पाणीही गरम करायला ठेवून दिलं. त्यानंतर मी सगळं बॅटर पळीच्या सहाय्याने इडली पात्रामध्ये लावून दिलं आणि अशा प्रकारे माझं माझ्याकडे चौदा इ चौदा इडली पात्रांचं इडलीचं पात्र आहे, तर मी एकाच वेळी त्या चौदा इडल्या लावून दिल्या. तुम्ही बघू शकता माझं पीठ किती छान आणि किती छान फुललं आहे, किती छान फर्मेंट झालं आहे आणि त्यानंतर मी ते सगळं इडली पात्रांमध्ये लावून दिलं आहे. आता ह्या बनतील इडल्या, तोपर्यंत आपण करूयात सांबार करण्याची तयारी. आता सांबारासाठी मी घेतला आहे भोपळा. यासाठी आपण वांगी किंवा घरात ज्या काही भाज्या असतात त्या आपण यामध्ये घालू शकतो, पण माझ्याकडे भोपळा अवेलेबल होता, सो मी भोपळा, कांदा या सगळ्या गोष्टींनी केल्या. आणि प्रथमच मी डायरेक्ट कुकरमध्येच सांबार केला, कारण सकाळी मला वेळ नव्हता, त्यामुळे मी वेळेअभावी आज डिरेक्टली म्हटलं की नंतर फोडणी देण्यापेक्षा आपण आज कुकरमध्ये सांबार करून बघूयात, कसा होतो तेही कळेल. आणि मग त्यासाठी मी कुकरमध्ये सांबार करण्यासाठी आधी सर्वात आधी उभा कांदा चिरून घेतला. मग एका कुकरमध्ये तेल तापायला ठेवल्यानंतर त्यामध्ये मी जिरे मोहरीची फोडणी दिली. त्याबरोबर मी उभा परत उभा जो कांदा आहे चिरून घेतलेला तो परतायला घेतला. तो कांदा परतत आल्यानंतर मी त्यामध्ये ज्या भाज्या होत्या, ज्या भोपळा वगैरे, टोमॅटो, हे सगळ्या गोष्टी मी त्याच्यामध्ये टाकून घेतल्या. ते छान परतत आल्यानंतर हळद, तिखट, मीठ आणि त्याचबरोबर सांबर मसालाही मी घातला. आणि हो, मी यामध्ये मला आंब सांबर थोडंसं आंबट लागतं, त्यामुळे आपण गूळ किंवा चिंचेचा कोळही घालतात, परंतु माझ्याकडे मी चिंचच वापरते डिरेक्टली ते आंबट करण्यासाठी. मला आंबट गोष्टी फार जास्त आवडतात, म्हणून मी त्यामध्ये सांबरामध्ये डिरेक्टली चिंचच टाकून दिली थोडीशी.
आणि त्यानंतर त्यामध्ये दोन डाळी घेतल्या होत्या मी. एक मसूर डाळ घेतली होती, सॉरी एक तूर डाळ घेतली होती आणि एक मूग डाळ घेतली होती. कारण कंप्लीट तूर डाळीने खूप पित्त होतं, माझ्या घरात ते जमत नाही, म्हणून मी त्यामध्ये थोडीशी मूग डाळ वापरते. आणि मूग डाळ ही खूप पौष्टिक असते. त्या बरेच जण फक्त तूर डाळीचं सांबार करतात, पण मी त्यामध्ये थोडी माझं थोडीशीच तूर डाळ असते आणि जास्त प्रमाणात माझी मूग डाळ असते सांबार करण्यासाठी. आणि त्यानंतर मी कुकरच्या शिट्ट्या घेतल्या तीन दोन तीन. माझा हा कुकर हॉकिन्सचा असल्यामुळे याच्यामध्ये तीन शिट्ट्यांमध्ये कुठलीही गोष्ट शिजते आणि तीही खूप छान आणि मऊसूत शिजून जाते. इथे दहा ते पंधरा मिनिटांनंतर आपण इडली बघूयात कसे झाले ते. हे बघा माझी इडली किती छान आणि झाले. ते थोडंसं इडली पात्र आपण साईडला काढून ठेवायचं थंड होण्यासाठी. जर गरम गरम आपण इडली काढायला गेलो तर त्या इडल्या तुटतात किंवा खाली चिटकून बसतात. त्यानंतर मी त्या थंड झाल्यानंतर इडली काढली आहे. तर तुम्ही बघू शकता माझी इडली घरच्या घरच्या बॅटराची किती सुंदर, अप्रतिम, मऊ, लुसलुशीत आणि फ्लफी झाली आहे. आणि ह्यानंतर आपण आता हे सांबारही तयार झालं आहे, तो आपण आता इडली सांबारसोबत सर्व करूयात. तर मी यासोबत खोबऱ्याची चटणी केली होती. खोबऱ्याची चटणी माझी एका मागच्या व्हिडिओमध्ये आहे, त्यामुळे मी त्यामध्ये ही रेसिपी आता पुन्हा घेतली नाही. तर हे इडली आणि सांबार माझं तयार आहे. गरमागरम इडली सांबार तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.